बांबोरी येथील हिताची कंपनीच्या कामगारांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट येथील कामगार आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. धरणगाव तालुक्यातील बांबोरी येथील हिताची अष्टमो या खाजगी कंपनीतील कर्मचाऱ्यांना आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आज मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट येथील कामगार आयुक्त कार्यालयात जोरदार निदर्शनं करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. याबाबत कामगार आयुक्तांना याबाबत विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की धरणगाव तालुक्यातील बांबोरी येथील हिताची या खाजगी कंपनीने काही कामगारांना कामावरून कमी केले होते. दरम्यान या संदर्भात महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाच्या वतीने कामगारांना पुन्हा कामावर हजर करावे यासाठी वारंवार निवेदनं आंदोलन करण्यात आली. त्यामुळे कंपनीने काही कामगारांना कामावर हजर केले, परंतु उर्वरित 80 ते 85 कामगारांना अद्यापपर्यंत कामावर हजर केलेले नाही. यामुळे कामगारांसह त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. दरम्यान उर्वरित कामगारांना देखील कामावर घ्यावे या मागणीसाठी मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट येथील कामगार आयुक्त कार्यालयावर आंदोलन करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. दरम्यान कामगारांना त्यांच्या प्रलंबित मागण्यांचे निवेदन कामगार आयुक्तांना देण्यात आले असून याप्रसंगी महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे सचिव किरण पाटील, नरेंद्र पाटील, लीलाधर नन्नवरे, चंदू नन्नवरे, प्रमोद कोळी, योगेश नन्नवरे, विठ्ठल नन्नवरे यांच्यासह कंपनीचे कामगार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आम्ही हिताची अष्टमो कंपनीमध्ये आमचे कामगार 550 का 400 कामगार कामाला आहेत. त्यांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी जी मागणी केली होती कोर्टामध्ये, त्याच्या कंपनीला कुठेतरी राग येऊन आम्ही कंपनीने आम्हाला त्या प्रशासनाने जेव्हा आम्ही याच्यावर गेलो याच्यासाठी आपलं आंदोलनसाठी गेलो, आम्ही आंदोलन केलं, आम्ही स्ट्राईक केली. स्ट्राईक संदर्भात नाशिकचे आयुक्त साहेब यांनी मध्यस्थी केली. मध्यस्थी करून त्यांनी लिखित स्वरूपात देऊनसुद्धा आज कंपनी प्रशासन कोणाला आम्हाला कामगारांना कामावर घेत नाही आहे. तरी आमची विनंती आहे कंपनीने किंवा कमिशनर साहेबांना की कंपनीचे जेवढे कर्मचारी असतील त्यांना लवकरात लवकर कामावर घेणे.
तुम्ही कशा संदर्भात हे आंदोलन केलं होतं आणि का कंपनीने तुम्हाला कमी केलं होतं?
आम्ही या संदर्भात कंपनीने जे कामगार 20-20 वर्षापासून काम करत होते त्यांना कोणत्याही प्रकारचा आर्थिक लाभ मिळत नव्हता. जे हिताची अष्टमो कंपनी, हिताची अष्टमो बांबोरीतली कंपनी, त्याच्यावर आमचे कामगारांनी आंदोलनसाठी, कामगारांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन केलं होतं.
कुठल्या कंपनीचा?
त्याचा राग येऊन कंपनीने आज आमच्या कामगारांना 6 महिने झाले तरी बाहेरच्या बाहेर ठेवलेलं आहे.
किती कर्मचारी आहेत?
तिथे 550-600 कर्मचारी आमचे, त्याच्यातून जेवढे 80-90 कर्मचारी अजूनही बाहेर आहेत.
आता मागणी काय आपली?
जेवढे कर्मचारी बाहेर आहेत त्यांना लवकरात लवकर कामावर घेणे.
नाव सांगा.
किरण पाटील, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघटना सचिव, मुंबई.
आम्ही गेले 8 महिन्यापासून घरी आहोत. आम्ही नाशिक आयुक्त साहेबांकडे लिखित स्वरूपात लिखित असून सुद्धा तरी हा कंपनी प्रशासन आम्हाला घेत नाही आहे, टाळाटाळ करत आहे. मग याला जबाबदार कोण? कामगार आयुक्त साहेब का कंपनी प्रशासन? जे ठेकेदार आहेत, 20-20 वर्ष झाले ते ठेका चालवत आहेत, त्यांच्यावर का कारवाई होत नाही? फक्त कामगारावरच का कारवाई होते? कामगारांना का घरी ठेवले जात आहे? आता आजपर्यंत 80 ते 90 लोक घरी आहे, 8 महिने झाले त्या लोकांना. याच्यावर उत्तर कोण देणार? कामगार आयुक्त साहेब उडवडीचे उत्तर देतात, घेतील तुम्हाला, या महिन्यात घेतील, पुढच्या महिन्यात घेतील, केव्हा घेणार? मागणी आमची आहे की सर्व कामगारांना कामावर घेतलं पाहिजे आणि त्यांना किमान वेतनासंदर्भात पेमेंट वाढ दिली पाहिजे. इतक्याच आमच्या मागण्या आहे. Leeladhar Dasharath Koli.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.